जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्ती असलेल्या राष्ट्रवादीच्या 7 बड्या नगरसेवकांनी शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर शनिवारी माजी महापौर मनोहर साळवी यांच्यासह 3 माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे कळवा विभागात आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्वच संपलं असून केवळ वर्षा अरविंद मोरे या माजी नगरसेविकेचा प्रवेश अद्याप शिवसेनेत झालेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर ठाण्यात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणार असल्याचं बोललं जात होतं. विशेष करून कळवा विभागात मोठ्या प्रमाणावर पक्षांतर होईल असा अंदाज बांधण्यात आला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करतील असा अंदाज बांधण्यात येत होता. मात्र हे सारे अंदाज फोल ठरवत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय खेळीमुळे राष्ट्रवादीच्या 7 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. शिंदेंच्या या खेळीमुळे जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसलाय. मात्र भाजपाला देखील हा एक प्रकारचा इशारा देण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलंय. गुरुवारी माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यासह 7 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेविका अपर्णा साळवी, मिलिंद साळवी आणि आरती गायकवाड यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत शनिवारी जाहीर प्रवेश केलाय. हे सर्वजण शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र हे सर्व नगरसेवक गुरुवारी बाहेर असल्यानं त्यांचा प्रवेश होऊ शकला नव्हता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आता केवळ वर्षा मोरे या एकमेव माजी नगरसेविका कळव्यात शिल्लक राहिल्या असून त्यांच्या भूमिकेमुळे कडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र शिंदेंच्या या खेळीमुळे आता कळव्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्वच संपलंय.